नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर अशी वांगी आहेत ना, बऱ्याच जणींना आवडत नाही आहेत. तर मग ह्याच वांग्याचं मस्त आपण मसालेदार वांगं कसं आणि झटपट कसं बनवणार आहोत ते तुम्ही ब्लॉग स्किप न करता बघा, तुम्हाला नक्कीच आणि परत परत तुम्ही ही रेसिपी बनवाल, अशी इतकी छान ही रेसिपी आहे. नंतर बघू शकता हे वांगे आहेत ना स्वच्छ धुवून घ्यायचे, धुवून पुसून घेतलेले आहेत आणि मधातून असे कट करायचे आणि मधून याला छुरीने भाग द्यायचे, म्हणजे मसाला ना सगळा याच्यामध्ये आतमध्ये जाईल. वांगी जर लांब असतील ना तर आपण मध्येच कट करून घ्यायचे. आता आपण मस्त मसाला लावून घेऊया. मीठ घालायचं आहे, हळद घालायचं आहे. हे मसाला लावल्याने काय होतं की वांग्याला ना छान असं चव येते. तसंच मग तुम्ही ते लाल तिखट घालायचं आणि हाताने आहे ना या एखाद्या तर सातमध्ये जिथं आपण छिद्र पडले आहेत ना तशामध्ये त्याच्यामध्ये जाईल अशा पद्धतीने हे मसाले प्रत्येक एक वांग्याला लावून घ्यायचा. अशा पद्धतीने अंगठ्याच्या साहाय्याने तुम्ही बघू शकता हे व्हिडिओमध्ये जा दाखवले त्याप्रमाणे. तर आता ही वांगी आहेत ना आपण फ्राय करून घेणार आहोत. तर बघा थोडं मोठे 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे का ह्याच्यामध्ये. तर हे लगेच फ्राय होतात, जास्त शिजायलासुद्धा अगदी वेळ लागत नाही या वांग्यांना, लगेच असं होतात. तर मस्त असे हे फ्राय करून घ्यायचे, अगदी 1.5 ते 2 मिनिटं फ्राय करून घ्यायचे. जास्तही वांगी शिजवायची नाही आहेत, मसाल्यामध्ये होईपर्यंत वांगी जास्त शिजली जातात मग छान लागत नाही आहेत. तर ही काळजी घ्या तुम्ही व्यवस्थित. बघा अशी मस्त फ्राय करायची. तोपर्यंत आपण इकडे मसाला फ्राय होईपर्यंत आपल्याला याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. इथे 2 चमचे मोठे तेल घेतलेलं आहे, याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत, हिंग घालायचं. हिंगाने भाजीला चव छान येते, त्याच्यामुळे हिंग वापरा. मोहरी घालायची आहे, फोडणी तेवढी तडतडली की नाही मग छान लागते. इथे आहे ना बारीक चिरलेला 2 कांदे घेतलेले आहेत, अगदी बारीक चिरलेले आहेत, अगदी म्हणजे अगदी चॉपरने सुद्धा तुम्ही चॉप करू शकता. बघू शकता इथे मस्त असे गोल्डन होईपर्यंत हा कांदा आपल्याला मस्त परतवून घ्यायचा आहे. कांदा भाजला की छान चव येते भाजीला, त्याच्यामुळे कांदा कच्चा ठेवायचा नाही. हळद घालायची आहे, तसंच सुके मसाले जे पण असतील ते घरामध्ये आपण इथे तेच यूज करणार आहोत. लाल तिखट घातलेलं आहे, जिरा पावडर घालायचा आहे, जर तुमच्याकडे असेल तर धना पावडर वगैरे जे घरात अवेलेबल आहे तेच. चवीपुरतं मीठ घालायचं, परत मिक्स असं परतवून घ्यायचं हे छान असं बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आपण 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. टोमॅटो तुम्ही बारीक चिरूनसुद्धा टाकू शकता, पण इथे प्युरी करून घेतलेले आहे. अगदी मसाला दाटसर होण्यासाठी प्युरी करून घेतली मस्त अशी.
बघा, 4 ते 5 मिनिट ह्याला ना व्यवस्थित ही मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि या मसाल्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. तुम्हाला जर भाजी पातळ हवी असेल तर ही पातळ भाजी छान लागत नाही आहे, किंवा तुम्हाला जर आवडत असेल थोडंसं पाणी ॲड करू शकता. पण इथे बघा, मसाला होईल इतकेच आपल्याला हे वांगे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. वरतून अशाच 1-2 मिरच्या घालायच्या आहेत. मिरचीसुद्धा आपल्याला चवीला छान लागते. बघू शकता इथं मस्त अशी व्यवस्थित येते. अगदी 2 मिनिट, 2 ते 2.5 मिनिट आपल्याला ही भाजी परतवून घ्यायची आहे, जेणेकरून वांगं जास्त शिजलं जाऊ नये. आपलं वांगं फ्राय केलेलं आहे त्याच्यामुळे कमी वेळ लागतो. बघू शकता तुम्ही इथे मस्त असं आपला हे मसाला वांगं तयार आहे. तर अशी वांगी ज्यांना आवडत नाही त्यांच्यासाठी ही खास रेसिपी आहे. मस्त अशी चवीला भन्नाट अशी ही रेसिपी आपली तयार आहे. टिफिनसाठी म्हणा किंवा घरी खाण्यासाठी अगदी झटपट अशी होते. तर पूर्ण व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.